नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत बांगड्याचं kalvan. त्यासाठी प्रथम आलं, लसूण, कोथिंबीर व खोबरं मिक्सरला वाटून घ्यावे. बांगड्याचं kalvan करण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यावे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यावा. कांदा लाल होईपर्यंत परतवून घ्यावा. कांदा लाल झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यावे व ते सर्व मिक्स करून त्यामध्ये खोबऱ्याचे केलेले वाटण टाकून घ्यावे. नंतर त्यामध्ये आमसूल टाकून घ्यावे. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यावे. मसाल्याला तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यावे व रश्श्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये बांगडे सोडून घ्यावे. आता रस्स्याला उकळी आली आहे, आता त्यामध्ये बांगडे सोडून घ्यावे. मंद गॅसवर दहा मिनिटं बांगडे शिजवून घ्यावे. दहा मिनिटांनी बघूया, तयार झाले आपले bangdyachekalvan. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.